हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कशा आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. आज ना आरोहीने सकाळी सकाळी मस्त असा कच्चा चिवडा बनवला होता. म्हणजे यात मुरमुरे, आपला जो चिवडा असतो तो विकतचा, त्यानंतर कांदा, टोमॅटो आणि भरपूर संभार वगैरे घालून छान असा कच्चा चिवडा तयार केला. आणि लगेचच जे आहे मला बोलवायला आली. मी बेडरूम आवरत होती तर बोलली, चल मम्मा आजचा नाश्ता मी बनवला. मला तर विश्वासच बसला नाही. म्हटलं काय, कारण आवाज वगैरे काहीच आलेला नव्हता किचनमधनं. तरी येऊन बघितलं तर मस्त असा कच्चा चिवडा तिने बनवला. तिखट मीठ पण वरनं ॲड केलं होतं, त्यामुळे आणखीच छान लागत होतं. सो सकाळी सकाळी मस्त असा कच्चा चिवडा एन्जॉय केला. त्यानंतर फ्रेश वगैरे झाली आणि मस्त एक लाडू घेतला आणि एन्जॉय करण्यासाठी आली माझ्या गार्डनमध्ये. आणि सकाळी सकाळी गार्डनमध्ये आले कारण आरोहीने नाश्ता बनवला आणि त्यामुळे माझं एक नाश्ता बनवायचं काम कमी झालं, म्हणून म्हटलं चला गार्डनमध्ये जरा फेरफटका मारूयात. आणि गार्डनमध्ये आले ना की अशी छोटी मोठी कामं जी आहेत मी करत राहते. गार्डनची कामं तसे भरपूर असतात आणि करायला बसलं ना म्हणजे 2-3 तास कुठे जातात तेच कळतच नाहीत. पण आता ना म्हणजे इतका वेळ मी गार्डनमध्ये नाही घालवू शकत आहे, कारण यूट्यूबचं काम असतं, घरातली कामं असतात, मुलांचा अभ्यास आणि बरंच काही असतं. सो त्यामुळे कामांच्या मधात जो 5-10 मिनटाचा मी ब्रेक घेते ना, त्या ब्रेकमध्ये मी गार्डनमध्ये येते आणि ही गार्डनची जी छोटी मोठी कामं असतात ती करायचा प्रयत्न करते. आवडतात मला ती करायला. आता झाडांना खूप अशी पानं असतात, प्रत्येक झाडाला 1-2 पानं अशी असतात की ती जळालेली असतात, गळायला आलेली असतात आणि ती तशीच ठेवलीत ना तर झाड जे आहे आपली पूर्ण एनर्जी ते पानं पुन्हा चांगली करण्यावर घालवतं आणि त्याची ग्रोथ व्यवस्थित होत नाही आणि आपलं गार्डनही ना मेसी मेसी दिसतं आणि म्हणजे दिसायला इतकंसं छान दिसत नाही वाळलेली पानं असले तर. सो त्यामुळे ते एक काम माझं आहे जे मी डेली बेसिसवर करतेच करते दररोज. म्हणजे माझं चालूच असतो कोणत्या झाडाच्या पानांची ग्रोथ कशी आहे, काय आहे, कलर कसा आहे, किती पानं सुकलीत, काढू की नको, असं बरंचसं जे आहे मी निरीक्षण करत असते आणि कामही करत राहते. शिवाय गार्डन डेकोरेशनसाठी छान अशी छोटी मोठी टॉईज मी वॉलपुट्टीपासनं आणि बॉटल्सपासनं वगैरे बनवलेली आहेत. सो तीही नेहमी क्लीन करत राहते. सो गार्डनिंगचे असे जे छोटे मोठे कामं आहेत ते मी कामांच्या मध्ये ब्रेक जेव्हा घेते तेव्हाच करते. आणि चला आता मला बनवायचा आहे स्वयंपाक, म्हणून लगेचच किचनमध्ये आली. गार्डनमध्ये कितीही वेळ घालवला ना तरी कमीच वाटतो आणि गार्डनची कामंही काही संपत नाहीत, पण इतरही कामं असतात आणि ती त्या त्या वेळेवर झालीच पाहिजेत. आता मला स्वयंपाक करायचा आहे.
आणि आज आरोही घरी आहे. काल तिच्या स्कूलमध्ये जो प्रोग्राम झाला, सो आज तिला सुट्टी आहे आणि त्यामुळे तिचं चालू होतं, मम्मा डाळ भाजी कर. आरोहीला डाळ भाजी प्रचंड आवडते. डाळ भाजी आणि भात तिला दिवसभर जरी दिला ना तरी ती खूप आवडीने खाते. डाळ भाजी करण्यासाठी बघा मी छान पालक वगैरे कट केलं, त्यानंतर तुरीची डाळ आणि थोडीशी त्यामध्ये अर्धी वाटी हरभऱ्याची डाळसुद्धा घातली. त्याने ना डाळ भाजी आणखी टेस्टी लागते. पालकही मी डाळीसोबतच कुकरला लावत असते, पण आज जरा विसरले. सो पालक आत्ता मी फोडणीमध्ये घालते आहे. पालक छान शिजला की त्यानंतर मग त्यामध्ये डाळ वगैरे घालणार आहे. ही भाजी ना खूप मस्त लागते. आरोहीच्या पप्पांना आणि आरोहीला दोघांनाही प्रचंड आवडते, म्हणून आठवड्यातून दोनदा तरी ही भाजी आमच्याकडे बनतेच बनते. मस्त जेवण वगैरे केलीत, त्यानंतर इतरही बरीचशी कामं होती ती केलीत. आणि त्यानंतर लगेचच आरोहीचे पप्पा बोलले की मला टोमॅटोचा सूप प्यावंसा वाटत आहे. एकदा म्हणजे कामं आवरून बसलं की असं वाटते नका सांगू कोणतंच काम, कमीत कमी अर्धा तरी तास. सो मी जरा कंटाळा करत होते, तर लगेच आरोही बोलली चल ना मम्मा मी मदत करते, बनवूयात ना आपण, कारण बरेच दिवस झाले मी टोमॅटोचा सूप वगैरे नाही बनवला. सो म्हटलं चला दोघांचीही इच्छा आहे. सो लगेचच जे आहे कामाला लागली आणि आरोही होतीच माझ्या मदतीला. बघा आरोहीने मस्त असे टोमॅटो कट केले, त्यामध्ये मी काही लसूण पाकळ्या टाकल्या, एक मिरची टाकली, सोबतच एक छोटासा जो आहे दालचिनीचा तुकडा टाकला आणि आरोहीसोबत मस्त असं एन्जॉय करत जे आहे मी टोमॅटोचं सूप बनवत आहे. आरोही असली ना किचनमध्ये खरंच म्हणजे मी सतत हसत राहते. आमच्या दोघींची काही ना काही मस्ती, डान्स किंवा भांडणं तरी चालूच असतात. हो, ती असली की थोडीफार मदत होते, पण माहिती आहे का माझा भरपूर ज्या गोष्टीला म्हणजे 10-5 मिनटात जी गोष्ट होणार असते ना त्या गोष्टीला अर्धा तास लागून जातो. पण आम्ही दोघीही एकमेकींची सोबत ना भयंकर एन्जॉय करतो. आणि म्हणजे एकटं जर आपण काम करत असलं ना आपण बोर होतो, आपल्याला चिडचिड होते आणि कंटाळाही येतो. कधी कधी असं वाटतं किती काम आपण एकटंच करणार ना, नाही, पण असं मदतीला असलं की जरा बरं वाटतं. त्यानंतर टोमॅटो छान उकडून घेतलेत आणि त्यानंतर मिक्सरमधनं इथे मी बारीक करून घेत होते. तर आरू आली आणि आरोहीचा इथे जो तुम्हाला डान्स दिसतो आहे ना, तर ती एक्सप्रेस करत आहे की मिक्सर सध्या कसं फील करत असेल. मुलं असली ना खरंच कामं फार वाढतात, पण ती कामं अशी हसत खेळत होतात की त्या कामांची ना अशी जाणीव होत नाही किंवा आपल्याला दमायला होत नाही. आम्ही दोघींनी आज दिवसभर सर्व कामं जी आहेत सोबत केली. आणि तसंही बघा ना, दिवसभर मुलं शाळेत, अभ्यासात, आपण आपल्या कामांमध्ये एकमेकांसोबत जे आहे वेळ घालवायला आपल्याला पुरेसा वेळच मिळत नाही. वेळ मिळतो तो फक्त अभ्यास घेताना किंवा जेवण करताना, आणि तेव्हाही आपण त्यांना बऱ्याचशा इन्स्ट्रक्शन ज्या आहेत देत असतो आणि त्यामुळे ना मुलं जरा इरिटेट होतात. त्यामुळे ना मी काय करते, त्यांना माझ्या कामांमध्येच जे आहे म्हणजे मदत करायला घेते, त्यामुळे माझे कामही होतात आणि आरू पिहूसोबत भरपूर वेळही मी घालवू शकते. भरपूर शेअरिंग होतं, भरपूर मजा मस्ती होते. सो चला आता प्युरी मी मिक्सरमधनं काढून घेतली. त्यानंतर कढईमध्ये बटर घातलं, त्यामध्ये 2 लवंग घातला, एक जायपत्री घातली आणि मस्त टोमॅटोची पूर्ण प्युरी त्यामध्ये टाकली. काही पाणी ॲड केलं आणि त्यानंतर थोडंसं जे आपले काळे मिरे असतात त्याची पावडर ॲड केली. काळ्या मिऱ्यांमुळे ना या सूपला मस्त चव येते. आता सूप ना छान हॉटेलमध्ये कसं क्रीमी मिळतं छान तसं बनवायचं आहे मला आणि त्यासाठी मी इथे कॉर्नफ्लोअरचा जे आहे उपयोग करत आहे. फक्त 2 चम्मच कॉर्नफ्लोअर घेतलं मी, पाण्यामध्ये छान मिक्स केलं आणि ते त्यानंतर या टोमॅटो सूपमध्ये घातलं आणि छान पुन्हा 10 मिनटं याला शिजू दिलं. आणि बघा काय मस्त दाटसर असं आपलं टोमॅटो सूप इथं बनवून तयार झालं. आणि शेवटी ना थोडंसं मस्त असं ऑर्गॅनो घातलं, त्यामुळे आणखी चटपटीत चव येते. हे टोमॅटो सूप ना अगदी इझिली बनतं, खरंच खूप इझिली बनतं आणि अगदी हॉटेलसारखी टेस्ट येते आणि त्याचं टेक्स्चरही तसं येतं. आता क्रुप्टॉम्स पण मुलांना पाहिजेच होते, सो त्यासाठी ना ब्रेड हवी असते. ब्रेड नव्हती माझ्याकडे, टोस्टच होते. सो टोस्टच जरा बटरमध्ये गरम करून घेतलेत आणि बघा tomato soup पण तयार आहे, क्रुप्टॉन्स पण तयार आहेत. पण ज्यांच्यासाठी बनवलं तेच जरा बाहेर गेलेत, त्यांना फोन आला फ्रेंडचा आणि लगेच निघून गेलेत. सो चला असू द्यात, आम्हीच ज्या मायलेकी आहोत मस्त टोमॅटो सूप एन्जॉय करतो. आता पिहूला तर थंड पाहिजे, सो थंड होईस तर तो वेट करेल, पण मी आणि आरू तर काही वेट करणार नाही आहोत, कारण सूप मस्त असं गरम गरम प्यायलाच आम्हाला आवडतं. कडे ह्या काही बॉटल्स होत्या, त्या मी मधातनं अशा कट केल्यात आणि त्यापासनं मी मस्त असं जे spiral hanging planters असतात ते आता बनवणार आहे. आणि कट करून झाल्यानंतर याला मला करायचा होता कलर आणि कलरमध्ये माझ्याकडे फक्त ऑइल पेंटमध्ये येलो आणि व्हाईट हे दोनच ऑप्शन होते, इतर सर्व कलर्स माझे संपलेले आहेत. सो त्यामुळे म्हटलं ठीक आहे, यापासूनच काहीतरी क्रिएटिव्हिटी करूयात. सो येलो कलरमध्ये थोडासा व्हाईट कलर मिक्स केला आणि सर्व जे प्लांटर्स आहेत फक्त या एकाच म्हणजे येलो कलरनेच जे आहे कलर केले. आणि हे जे म्हणजे स्पायरल प्लांटर्स मी बनवणार आहेत हे बनवायला खरं सांगते फार इझी आहेत आणि अगदीच जे आहे वेस्ट मटेरियलपासनं बनवते आहे. हे बऱ्याच दिवसापासनं माझ्याकडे ह्या काही बॉटल्स पडून होत्या, सो त्याचाच इथे मी उपयोग करणार आहे. बघा ऑइल पेंट जो आहे 4-5 तासात व्यवस्थित सुकून गेला माझा. आणि त्यानंतर आता मी इथे पुढलं जे आहे म्हणजे पेंटिंग करायला घेत आहे. माझ्याकडे फक्त ब्लॅक मार्कर आणि रेड मार्कर आहे आणि त्याच्याच मदतीने या सर्व बॉटल्सवर जे आहे मी छान छान इमोजीज हॅपी फेसेस काढून घेणार आहे. आणि तसंही मला गार्डनमध्ये ना असे इमोजीस असलेले planter ठेवायला भयंकर आवडतात.
म्हणजे आपण गार्डनमध्ये जेव्हा एंट्री करतो, असे छान छान फनी फेसेस जेव्हा दिसतात ना, तर आपोआप जे आहे आपल्याही चेहऱ्यावर स्माईल येते. सो त्यामुळे मला तसेही म्हणजे असे इमोजीज असलेले planter आवडतातच. शिवाय आज माझ्याकडे कलर्स नसल्यामुळे इतर कोणती डिझाईन्स किंवा पेंटिंग करायचे ऑप्शनही नाही आहेत. सो छान छान असे फनी फेसेस मी आणि आरोहीने दोघींनी मिळून ड्रॉ केलेत. म्हणजे एक मन माझं म्हणत होतं की जर अशी आरोहीच्या पप्पांना मनवते, जरा लोणी लावते आणि त्यांना म्हणते की प्लीज मला कलर्स आणून द्या, पण दुसऱ्या क्षणी विचार केला जाऊ देच नेहा, जे आहे त्यामध्येच भागव. आणि इथे बघा आरोहीची नोटंकी चालू आहे, कारण आरोहीला मी एक दोन फनी फेसेस बनवू दिले, त्यानंतर अभ्यासाला बसवलं. सो इथे चालू होतं माझी मम्मी किती क्रुएल आहे, मला काहीच करू देत नाही, फक्त अभ्यासच करायला लावते आणि असं बरंचसं काही काही तिचे डायलॉगबाजी चालू होती. सो तिला म्हटलं ये बाई बस कर जरा. सो इतर कोणता ऑप्शन नसल्यामुळे मग आम्ही दोघींनी मिळून अगदी 15-20 मिनिटांमध्ये जे आहेत सर्व बॉटल्सवर मस्त मस्त असे फनी फेसेस ड्रॉ केलेत. आणि फक्त ब्लॅक आणि रेड कलरने ना इतकं छान उठून दिसत नव्हते. सो आता फनी फेसेस म्हटलं आणि हसतानाचे म्हटलं तर मग त्याला व्हाईट कलर वगैरे, कारण दातही दिसले पाहिजेत ना. सो व्हाईट कलरमध्ये फक्त ऑइल पेंट होता, सो त्यामुळे सर्व व्यवस्थित कलर केले. ऑइल पेंटचा यूज केल्यामुळे मग रात्रभर व्यवस्थित सुकू दिलेत आणि आता सकाळी सर्व बॉटल्सला व्यवस्थित दोन्ही साईडनी छिद्र पाडलं, कारण हे मला हँग करायचे आहेत. सो त्यासाठी त्याला आता काहीतरी बांधणंही गरजेचं होतं. सो माझ्याकडे मायक्रोमे थ्रेड होताच, सो तो अशा प्रकारे बॉटलला व्यवस्थित बांधला. आणि त्यानंतर हे सर्व जे प्लांटर्स आहेत, हे जे ब्ल्यू कलरची रिंग दिसते आहे तुम्हाला, ॲक्च्युली ते कपडे लटकवायची नसते का, त्याला चिमटे वगैरे असतात, ती आहे आणि पिहूच्या जन्माच्या वेळेसची आहे ती. आणि तेव्हापासनं मी तिला जपून ठेवलेलं की याचं आपण काहीतरी करू, कारण ती वेस्टच होती तशी तर, कारण चिमटे वगैरे सर्व तुटून गेलेले तिचे. सो आज ती फायनली कामात आली आणि तिचाच उपयोग करून मस्त असं स्पायरल जे हँगिंग प्लांटर्स आहेत ते मी इथे तयार करत आहेत. बांधून वगैरे सर्व घेतलं, माती टाकली आणि त्यानंतर त्यामध्ये सर्वात माझं फेवरेट प्लांट म्हणजे स्पायडर प्लांट त्यामध्ये लावलं आणि आधीनं हे सर्व मी हँग केलं आणि त्यानंतर त्याला पाणी दिलं, कारण तुम्हाला माहीतच आहे ते खूप जास्त हेवी झालं असतं, आधीच पाणी दिलं असतं तर तसंही खूपच हेवी झालं. आणि आरोहीच्या पप्पांना मी मदतीसाठी बोलवलं की मला इथे फक्त वर हँग करून द्या. सो त्यांनी साफ नकार दिला आणि ते ना आता इतक्यात मला म्हणजे ऑइल पेंट असू द्यात किंवा इतर कोणत्याही आर्ट आणि क्राफ्टच्या वस्तू घेऊन देतच नाही आहेत, कारण त्यांचं म्हणणं आहे की जवळपास एखाद वर्षात आपली ट्रान्सफर होऊ शकते आणि तू अशा खूप साऱ्या वस्तू बनवत आहे गार्डनसाठी आणि तू हट्टही करशील की ह्या सर्व मला सोबत घ्यायच्या आहेत.
सो त्यामुळे मी तुला काहीही आता घेऊन देणार नाही. आणि त्याचमुळे म्हणजे बरेच दिवस झाले मी कोणतंच जे आहे गार्डन DIY किंवा प्लांटर्स वगैरे तुमच्यासोबत शेअर केलेले नाही आहेत, कारण माझ्याकडे कोणत्याच आर्ट आणि क्राफ्टच्या म्हणजे कलर असू द्यात किंवा इतर गोष्टी असू द्यात त्या नाही आहेत. तरीसुद्धा जे माझ्याकडे होतं त्या सर्व वेस्ट वस्तूंपासनं जे आहे सुंदर इथं spiral hanging planters मी तयार केलेले आहेत. तुम्हाला कसे वाटले मला हे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बघा, इच्छा असली ना म्हणजे कोणीही आपल्याला अडवू शकत नाही. आणि ही तर माझे म्हणजे आवड आहे, माझी हॉबी आहे गार्डनिंग आणि आर्ट अँड क्राफ्ट पेंटिंग मला करायला भयंकर आवडतं आणि वेळात वेळ काढून माझ्या आवडी म्हणजे जपायलाही मला फार आवडतं. हो, कितीही कामं असले, कितीही अडचणी आल्या तरीसुद्धा म्हणजे जे मला करायचं ते मी करतेच. ह्या सर्व गोष्टीनं म्हणजे दिसायला जरी छोट्या मोठ्या असतील ना तरी यातनं आपल्याला भरपूर आनंद मिळत असतो. कारण जेव्हा आपण एखादी आपल्या आवडीची गोष्ट करतो ना त्यातून मिळणारा आनंद, समाधान हे काही वेगळंच असतं. सर्व काही आपण विसरतो, अगदी गुंतून जातो त्यामध्ये. आणि त्यामुळे काय होतं, जे काही निगेटिव्ह थिंकिंग असेल किंवा हे मी इतकं केलं तितकं केलं, कुणाला त्याची कदर नाही, असं तसं जे काही आपले निगेटिव्ह विचार असतात किंवा याने असं म्हटलं, तिने आपल्याबद्दल तसं म्हटलं, हे बऱ्याचशा गोष्टी आपल्या डोक्यातनं सतत फिरत असतात. ह्या सर्व गोष्टी आपल्या डोक्यातून अगदी काढून टाकण्याचं काम ना ह्या अशा आपल्या छोट्या मोठ्या आवडी करत असतात. सो प्रयत्न करा आपल्या आवडीनिवडी जपायचा. मला तरी या गोष्टींपासून खरंच फार फायदा झालेला आहे. आणि आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे 7:30 आणि फायनली आत्ता जो आमचा फ्रीज आहे छोटावाला, जो जुना फ्रीज होता माझा, तो चालला आहे त्याच्या डेस्टिनेशनला. आणि खरं सांगू का, माहीत नाही का मनातनं अशी वेगळीच घालमेल होत होती. बरं माझं तर सोडूनच द्या, आरू पिहूचे चेहरे तुम्हाला दिसत असतील, दोघंही ना अगदीच नाराज होते. म्हणजे मोठा फ्रीज आला त्याची तर म्हणजे आनंद तर आहेच आहे, पण तरीही हा छोटा फ्रीजही सोडवत नव्हता. माहीत नाही का खूपच वाईट वाटत होतं त्याला असं जाताना बघून. जाणार तर कुठे दूर नाही आहे, आमच्याच घरी जात आहे गावी, पण तरीसुद्धा खरंच फार वाईट वाटत होतं. सो त्याला टाटा बाय बाय केलं, असं थोडंसं हसून रडूनही घेतलं, माहीत नाही का, पण खरंच जरा मन दुखतच होतं. सो चला आता फ्रीज गेला त्याच्या फायनल डेस्टिनेशनला आणि आता आम्हीही जातो झोपी. जेवण वगैरे आमचं सर्व आज फार लवकर आटोपलं, कारण दिवसभर काही ना काही खात होतो, त्यामुळे स्वयंपाक जरा म्हणजे कमीच करायचा होता, तो लवकर आटोपला. जेवणही झालीत. त्यानंतर दादा वगैरे आले, त्यांच्यासोबत बराच वेळ गप्पा गोष्टी झाल्यात आणि फ्रीज घेऊन ते गेलेत. आता आम्ही जातो झोपी आणि तुम्हाला भेटतो उद्या अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हो, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला बाय, टाटा.